भाईंदर पूर्वेकडील तलाव रोड परिसरात सोसायटीच्या आतमध्ये चैन स्नॅचिंगची धक्कादायक घटना समोर आली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. भाईंदर पूर्व येथील तलाव रोडवरील सिद्धिविनायक बिल्डिंगमध्ये पायऱ्या चढत असताना महिलेची चैन हिसकावून नेल्याची घटना घडली. ही संपूर्ण घटना सोसायटीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर आरोपीने संबंधित महिलेचा काही अंतरापर्यंत पाठलाग केला. महिला सिद्धिविनायक इमारतीत प्रवेश करत असताना आरोपी तिच्या मागोमाग आत शिरला आणि घरी जाण्यासाठी पायऱ्या चढत असताना मागूनच क्षणार्धात तिच्या गळ्यातील सोन्याची चैन ओढून पळ काढला. अचानक झालेल्या या प्रकारामुळे महिला घाबरून गेली. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून रहिवाशांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दिवसाढवळ्या घडलेल्या या प्रकारामुळे नागरिकांनी पोलीस प्रशासनाने तत्काळ कारवाई करून आरोपीला अटक करावी अशी मागणी केली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू असून पुढील तपास सुरू आहे. तलाव रोड परिसरात गस्त वाढवण्याचीही मागणी स्थानिकांकडून केली जात आहे.